महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महानगर प्रमुख बोलतोय. सोलापूरचे महानगर प्र पालिका प्रशासन अजून किती जीव मारणार? आरोग्याचा बट्ट्याबोळ, नाल्यांचा साफसफाई बट्ट्याबोळ, ड्रेनेज तुंबून जातात बट्ट्याबोळ, दररोज पाणी घरा प्रत्येक रोडवर बघा, संपूर्ण सोलापूर शहरामध्ये प्रमुख रस्त्यावर पाणी येतात. या बाबतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहर उत्तर, त्याचबरोबर सोलापूर शहर महानगर, त्याचबरोबर मध्य असं तिन्ही मा माध्यमातून आम्ही महापालिकेला निवेदने दिलेले आहेत. तरीसुद्धा महापालिका सुस्तपणे, निष्काळजीपणे तर शांत बसून आहे. का आपल्याला मला म्हणायचं आहे की जर आपण ते नालेसफाई व्यवस्थित केले असते तर आज एक महिला जुना पुला नाका येथे महिला ड्रेनेज पडून मेली नसती. त्याचा जे कारणीभूत असलेल्या महापालिकाच्या अधिकाऱ्याला सदोष मन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महानगर प्रमुख प्रमुख करीत आहे. तरी मी प्रशासनाला विन इशारा देतो की आता तरी तुम्ही जागे व्हा आणि संपूर्ण सोलापूर शहर नाले, गटारी, त्याचबरोबर आरोग्य बाबतीमध्ये आणि रस्त्यांचे जे खड्डे झालेले आहेत हे संपूर्णपणे दुरुस्ती करा, अन्यथा आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.